गोपाल गोपाल गुले हातवर, हनुमंतराव उत्तर. हा हो. शुभम मगर सोलापूर लाल काशोम, कुणाल देवकर धाराशिव निळा काशोम तयार आहेत ते.
मयूर राऊत यांचं अहिल्यानगर कुस्ती संघटनेच्या सहर्ष स्वागत.
पैलवान पवन गोरे लातूर लाल पट्टीमध्ये तयार व्हा. पिंपरी चिंचवडचा पैलवान राज पलटवार आपण निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा. 79 किलो वजन गट माथ्याकडे क्रमांक 2 वरती.
धाराशिव कुस्ती संघटनेचे अध्यक्ष विशालजी देवकर उपस्थित झाले आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे.
ब्ल्यू एक कोच शेजारी.
चालू कुस्तीनंतर प्रतीक पाटील जळगाव लाल पट्टी आणि जुनेद शेख संभाजीनगर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचा आहे.
माजी नगरसेवक अरविंदजी शिंदे या स्पर्धेसाठी उपस्थित आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अहिल्यानगरचा पैलवान अभिजित वाघोले हे पैलवान विजय.
यश यश मदने.
Ajay Kapde Kolhapur red costume first call. Rohan Randive Solapur blue costume first call.
हो, दुहेरी पट काढून गुण मिळवला माती आखाडा नंबर 1 वर. सुंदर असा स्पर्धेचं आयोजन नियोजन केलेला मान्य श्री संग्राम भैया जगताप आमदार साहेब आणि त्यांचा मित्र परिवार.
संपलेल्या कुस्तीमध्ये गोपाल गुले सोलापूर लाल कास्टूम विजयी. शुभम मगर सोलापूर लाल कास्टूम, कुणाल देवकर धाराशिव निळा कास्टूम. चला.
या स्पर्धेसाठी उद्योजक केशवजी सूर्यवंशी साहेब, आदित्यराज शुगर, उद्योजक अप्पा कवडे साहेब, मान्य श्री गणेश इंगळे, मान्य श्री सचिन हळदे साहेब आणि त्यांचा मित्रपरिवार या स्पर्धेसाठी हजर झालेला, त्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. मात्याकडा नंबर 2 वरती अतिशय तुल्यबळ लढत चाललेली.
मेघराज भाऊ, एक मिनिट. मेघराज भाऊ तुमच्याकडे आले, बघा बरं. त्यांना इथं थांबव.
तासचे सरपंच युवराजजी कारले साहेब उपस्थित आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे सर.
संपलेल्या कुस्तीमध्ये अपराध शेख छत्रपती संभाजीनगर विजय झालेला. पवन गोरे लातूर लाल पट्टीमध्ये चला. विरुद्ध राज बलवडकर पिंपरी चिंचवड निळ्या पट्टीमध्ये चला. आणि पहलवान जाताना आपलं ओळखपत्र कार्ड घेऊन जावा, I card घेऊन जावा. 79 किलो वजन गट माती आखाडा क्रमांक 2 वरती
शुभम मगर सोलापूर लाल कास्टूम, कुणाल देवकर धाराशिव निळा कास्टूममध्ये आकडा क्रमांक मॅच क्रमांक 1 वरती सुरू झालेली कुस्ती.
रेशमी लढती चालू आहे.
यानंतर जगन्नाथ वाकुडे जळगाव लाल कास्टूममध्ये तयार, विनायक वास्कर कोल्हापूर निळा कास्टूममध्ये तयार.
शेखर यादव
आदित्य पाटील सोलापूर लाल कास्टूम, सूरज माने ठाणे ग्रामीण निळा कास्टूममध्ये तयार.
उद्याच्या बसण्याचा कागद घेऊन या प्रदीपकडून, ज्यांची ड्युटी आहे त्या.
पवन गोरे लातूर लाल पट्टी हात वरती करा. विरुद्ध राज बलवडकर पिंपरी चिंचवड निळेपट्टी कुस्तीची सुरुवात.
Bhujbal sir, Santosh Bhujbal sir,
चालू कुस्तीनंतर प्रमोद काले जालना लाल पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे.
Santosh Bhujbal sir.
विरुद्ध धुलाजी रकर अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. 79 किलो वजन गट माती आखाडा क्रमांक 2 वरती.
चालू कुस्तीनंतर प्रतीक पाटील जळगाव लाल पट्टी आणि जुनैद शेख संभाजीनगर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचं आहे.
अशोक शेठ दरेकर सभापती या स्पर्धेला हजर आहेत. त्यांच्यासोबत त्यांचे जीवलग दोस्त ज्ञानेश्वर पारधी साहेब हे देखील हजर झालेले आहेत. आपलं हार्दिक स्वागत आहे साहेब. भाऊसाहेब पांडोळे उद्योजक हे देखील हजर झालेले आहेत स्पर्धेसाठी. आपलं हार्दिक स्वागत आहे. मधल्या पोर्चमध्ये प्रेक्षक उभे आहेत, त्यांनी बसून घ्या विनंती. इथं संयोजन कमिटीचं सातत्यानं सांगण्यात येते, आपण बसून घ्या, सगळ्यांनी बसून घ्या. पैलवान निलेशजी हिंगे आपल्या मित्रपरिवाराला घेऊन हजर झालेले स्पर्धेला आपलं हार्दिक स्वागत आहे. बाकी आहे इकडे इकडे काम इकडे. भाऊसाहेब पांडोळे आपण व्यासपीठावरती यावं.
संपलेल्या कुस्तीमध्ये अजय कापडे कोल्हापूर हे पैलवान विजय.